नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर तुम्ही बघू शकता मम्मी बघा कसे एवढे मोठे मोठे पातेले घेऊन करते काय मम्मी तू?
आज का?
हा.
आज आहे पोळ्यांचा स्वयंपाक आपल्याकडे.
एवढा?
हो, आज सगळेच येणार आहेत ना जेवायला.
हा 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 तरी किती लोक येतील अंदाजे?
पंचवीस.
पंचवीस येतील?
पंचवीस लोकांचा पोळ्यांचा स्वयंपाक आहे.
हम्म, चालतंय चालतंय.
मग
काय काय केलंय आता?
आता झाली बटाट्याची भाजी.
हा.
बटाट्याची भाजी झाली आहे. एका साईडला पुरण करून घेतेय, एका साईडला आमटी फोडणी घालते.
हं. हा.
आणि आमटी झाली की मग भात करायचा, मग भजे, पापड, कुरडया आणि पोळ्या लाटायच्या. झालं.
हम्म, झालं.
हा.
पोळ्या करायच्या, भजे, पापड. आज मस्त आहे की आमच्या घरात हे पण आहे. वरण नाही केलं?
वरण केलं ना.
वरणाचं नाव नाही घेतलं आता.
वरण भात लोण, सॉरी, वरण भात पोळ्या, परत प- पोळ्यांची आमटी.
लोणचं.
<laughs> वरण भात लोणचंच येते माझ्याकडे, कारण मला आहे ना आधी लहानपणी वरण भात आणि लोणचं पापड खूप आवडायचं.
आले खाते बाबा, अजून पण खाते.
हो, अजून पण खाते मी वरण भात आणि लोणचं पापड.
अजून पण खाते.
त्यामुळे मला ते वरण भात आलं की लोणचं पापड येतच ॲटोमॅटिक. तर अं, आता आहे आज आमच्याकडे पुरणाचा स्वयंपाक. आणि आज म्हटलं की आज सगळ्यांनाच बोलवूया आणि मस्त अशी जंगी पार्टीपेक्षा आहे ना देवाचा प्रसाद होईल म्हणून मी पुरण एवढं घातलेलं आहे. आज पंचवीस पंचवीस ते तीस माणसं आहेत जेवायला, तर त्यासाठी मी दोन किलो पुरणाचं अं, बेत टे बेत केलेला आहे. दोन किलो पुरणाचा बेत केलेला आहे आणि आमटी पण भरपूर अशी केलेली, बघत असाल तुम्हाला पातेलं दिसत असेल. आणि अं, मग ते सगळेच येणार आहेत, आर्यनचे मित्र ते सगळे सगळे येणार आहेत, त्यामुळे मग अं, सगळ्यांनाच बोलवलेलं आहे. तर आर्यन, तुला काय आवडतं?
सुहानी आली.
एक सांगू का? सुहानी बघा ही आली. हिला पहिल्यांदा पोळे आवडतात, हिच्यासाठी स्पेशल पोळे आहेत. गणपती बाप्पांसाठी आहे नैवेद्य आणि मग हा नैवेद्य हिला, मेन नैवेद्य हिला आहे. है ना? खाएगी ना पुरण?
हाँ,
अच्छा लगता है ना?
पसंद है.
पसंद आहे, पसंद आहे. <laughs> तर असं आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता पुरण फक्त वाटायचं राहिलेलं आहे, ते वाटून देणार आहे. गॅस बंद केलाय. हे देख देख आमटी देख, इसको पहिले बताओ, आमटी आवडती ना?
ये पुरण आमटी.
हा, भजे पण करणार आहे तुझ्यासाठी सुहानी.
सब मिलेगा.
आज सगळं भेटणार सुहानीला, सुहानीच्या आवडीचं आहे. आणि आज सगळं सारखी बोलते आंटी पुरण करा ना, आंटी पुरण करा ना, है ना?
हम्म, हे काय केलंय?
हा.
हे काय?
अरे हे ना आमटीमध्ये टाकायला थोडंसं आहे ना डाळ मी बारीक करून ठेवली आहे.
हा.
मसाला परततीये. हे आमटीचं पाणी आहे, आमटीचं पाणी टाकायचंय.
हा. मला हे वरणच वाटलं होतं.
नाही नाही, आमटीचं पाणी येते.
मी मागाशी म्हणलं वरणच आहे काय.
आणि बटाट्याची भाजी खाली करून ठेवली आहे.
येत आहे.
हा, आणि हे बघ, हे भजीचे कांदे चिरून ठेवलेत मी.
एवढे पुरतील का?
खेकडा भजी करते.
नाही पुरायचे.
खेकडा भाजी मतलब?
नाही पुरणार एवढे.
पुरतात पुरतात.
नाही पुरत ग.
नाही पुरले तर अजून कापते कांदे. मला किती उशीर लागतं करायला तुला माहिती आहे ना.
डबल कुटाने आताच करायचं ना.
हा आताच करायचं. मी म्हटलं पहिले आम मला अंदाज घेऊ दे आर्यन, कारण काय आहे, भजी आहे ना आता रात्रीच्या वेळेस जास्त कोण खात नसतात.
मी खातो ना.
तू खातो पण तुला काही एवढं लागणार आहे का भजी?
हा मग हा मग रावण आहे मी.
अरे त्यात किती होतील बघ, जवळजवळ आहे ना ते दोन किलो कांदे आहेत, दोन अडीच किलो.
काय हा मग तीन किलो करायचे.
हा
मग काय बरोबर का नाही सुहानी?
इतना सारा मत.
बघ बघ इतना सारा बघ.
दो दो.
चल कर आता तू.
मग अशा प्रकारे आता आम्ही स्वयंपाक करतोय, तुम्ही पण जेवायला या. मस्तपैकी बाप्पांचा नैवेद्य आज आज का आज करण्याचं कारण असं झालं की परवा दिवशीच मला करायचं होतं. ज्या दिवशी आपल्याकडे गौरी बसतात त्याच दिवशी करायचं होतं, पण असं झालं की त्या दिवशी मला जमलं नाही, आईकडे गेले होते.
ते बघ ते बघ, जायशील करशील कुठाने.
नाही नाही त्याच दिवशी आईकडे गेले होते गौरी बसवण्यासाठी आणि त्यामुळे मग आमच्या गणपतीचं नैवेद्य राहिलं होतं. तर मी म्हटलं आता नैवेद्य करायचंच आहे तर मग चला आपण सगळ्यांना बोलवूया. जसं आमच्या फ्लोअरवरचे सगळे येणार आहेत, आमचे नातेवाईक येणार आहेत, परत आमचे मित्रपरिवार येणार आहेत, त्यामुळे मग वीस पंचवीस जणांचा स्वयंपाक आहे आणि मला पुरणाचा स्वयंपाक खूप खूप सोपा वाटतो म्हणून मी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक केलेला आहे. तर चला आता तुम्ही पण पुरणपोळी खायला या आणि भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.